विवाह सोहळ्यासाठी आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांना विनंती आहे आपण वेळाचा वेळ काढून या ठिकाणी या बांना आशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण दिलेले आहोत बाईपाडी परिवार वेळेपाटील परिवारांच्या वतीने आम्ही आपलं सहज स्वागत करतो व राजूकर पाटील परिवारांच्या वतीने सर्वांना विनंती आहे हा लग्न सोहळा संपन्न झाल्याच्या नंतर सुरूची भोजनाचा सर्वांनी आस्वाद घ्यावा जेवण त्याच्या शिकवण्याने जाऊ नये असं मी मालिपांडे परिवाराच्या वतीने सर्वांना हा जोडून विनंती करतो व आपण सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घ्यावा कोणीही जेवण करता जाऊ नये ही पुन्हा आपणा मालिपडी परिवाराच्या वतीने ही कलगडीची विनंती आहे अगोदर लग्न सोहळा पार पडल्यानंतर अगोदर पहिल्या प्रथम स्टेजच्या उजव्या बाजूला पुरसेची बंगळ बसेल भारतीय मंगळ बसेल महिला बहिणी जागेवरच व्हायचं आहे महिला बहिणी जागेवर उठू नये आपल्या पहिल्यांना सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे शेवटचं मंगलाश्र झाल्यानंतर सुरुजी भोजनाचा आस्वाद घेतल्याशी बुली अशी विनंती माली पाटील परिवार व गवानी पाटील परिवार तर्फे करण्यात येत आहे शेवटचं मंगलाश्र

सर्व पाहण्या मिळते कृपया आपण भरती भेटे पाहणी यासार घ्यावा पाणी घ्या पाणी घ्या पाणी पाणी म्हणजे जानते कृपया पाहण्यांची आपल्या ठिकाणी व्यवस्था करावी जेवण वाटण्यासाठी सर्वांनी आपण पैसे साहित्य सुस्वागतम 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 आनंदाजी ही आनंद तरंग आजचा दिवस म्हणजे शब्दांना हिरवी पाणी फुटण्याचा दिवस आजचा दिवस म्हणजे उठ्ठाना गाणे सुटण्याचा दिवस आजचा दिवस म्हणजे या पाथरांना काहीतरी मिळण्याचा दिवस आजचा दिवस म्हणजे चंद्र खिडको ओढण्याचा दिवस अशा शुभविवाह प्रसंगी बटवारात शुभाशिवाद देण्यास केलेल्या सर्व पाहुणे मंडळींचे हार्दिक स्वागत सुस्वागतम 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 <sharp convert _taskhan>